वाढत्या गुन्हेगारीला लगाम लावण्यासाठी तसेच लोकसभा निवडणूक 2024 अनुषंगाने पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या आदेशान्वये शिवाजीनगर ठाण्याच्या पोलिसांनी Maharashtra झोपडपट्टीदादा एमपीडीए कायद्याअंतर्गत लातूर शहरातील लक्ष्मी कॉलनी, जुना औसा रोड परिसरात राहणारा ओमप्रसाद उर्फ रवी भुजंग कसबे, वयवर्ष 19, याच्या विरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. एमपीडीए कायद्याअंतर्गत कारवाईचा शहरातील कायदा व सुव्यवस्था धोक्यात आणणाऱ्या गुन्हेगारांवर वचक निर्माण करण्यासाठी व त्यांची गुन्हेगारी रोखण्यासाठी लातूर पोलिसांकडून कडक प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत आहे. ओमप्रसाद उर्फ रवी भुजंग कसबे याला एमपीडीए कायद्याखाली एका वर्षासाठी स्थानबद्ध करून त्यांची रवानगी लातूर कारागृहात करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या कार्यकाळात जिल्ह्यातील एमपीडीए नुसार करण्यात आलेली ही आठवी कारवाई आहे. कुख्यात गुन्हेगार ओमप्रसाद उर्फ रवी भुजंग कसबे याच्या विरुद्ध जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यामध्ये अत्यंत गंभीर स्वरूपाचे एकूण 8 गुन्ह्यांची नोंद असून त्यामध्ये शस्त्रास्त्रासह शरीराविरुद्ध जबरीने मालमत्ता चोरी करण्याचे गुन्हे, मालमत्ता चोरीचे गुन्हे, भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हे असे एकूण 8 गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. त्याच्याकडून सार्वजनिक शांततेस धोका असल्याने पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या निर्देशान्वये अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले, पोलीस ठाणे शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक दिलीप सागर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल शहाणे, पोलीस उपनिरीक्षक निळकंठ, पोलीस अंमलदार विजय पाटील, संतोष खांडेकर, युवराज गिरी, मुन्ना मदने, बालाजी कोतवाड, काका बोचरे यांनी परिश्रम घेऊन प्रस्ताव तयार करून जिल्हाधिकारी यांच्याकडे मंजुरीसाठी पाठवला होता व मंजुरीनंतर त्याची अंमलबजावणी केली आहे. जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हाधिकारी लातूर वर्षा ठाकूर घुगे यांनी त्याच्या स्थानबद्धतेचा प्रस्ताव मंजूर केला आहे. त्यावरून सदर आरोपीची 15 एप्रिल रोजी लातूर कारागृहामध्ये रवानगी करण्यात आली आहे. लातूर संपादक महादेव भोसले, Crime mukt Maharashtra.